हे चिंचेचे झाड दिसे मज चिनाल वृक्षा परी. हे पहा, दुबईमध्ये चिंचेचं झाड आहे की नाही गंमत? किती साऱ्या चिंचा लागल्यात पहा. किती सुंदर आहे. आवडलं का तुम्हाला सगळ्यांना? पहा किती चिंचा लागल्या आहेत त्याला. आणि जे गाणं आहे ते एकदम परफेक्ट आहे. हे पहा, किती जुनं झाड असेल हे. आणि त्यावर लागलेल्या ह्या चिंचा, तोंडाला पाणी सुटलं ना? पहा किती चिंचा लागल्या आहेत. या पहा, आहे की नाही गंमत? या इथे पण पहा किती साऱ्या चिंचा लागल्या आहेत. अख्ख्या झाड भरलं आहे चिंचेने. हे पहा किती सुंदर चिंचा लागल्या आहेत, आहे की नाही? आणि हे आहे आजूबाजूचं दृश्य पण दाखवते, हे गार्डन पण दाखवते तुम्हाला. इथे बार्बेक्यू वगैरे सगळं होतं, तुम्ही सगळं घेऊन यायचं आणि एंट्रन्सला तुम्ही सगळं असं रिपोर्ट करायचं, कारण तिकडे त्यांना सगळं सांगावं लागतं की तुम्ही इथे बार्बेक्यू करणार आहात का, आणि मग त्याप्रमाणे ते तुमचे परमिशन देतात आणि जे काही चार्जेस असतात त्यांचे ते तुम्हाला चार्ज करतात. किती पसरलेलं आहे बघा हे झाड.